नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण शेळीपालन करता वेळेस आता बरे बऱ्याचशा नवीन शेळीपालकाचे अशी म्हणणं झाले की आपण आफ्रिकन बोर शेळ्या शेळ्या तर घेऊ, पण मग त्या बंदिस्त ठेवायच्या की फिरस्ती ठेवायच्या का अर्धबंदिस्त ठेवायच्या? तर त्यांच्यासाठी हा खास करून हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपण ह्या शेळ्या ज्या आहे ह्या बंदिस्त ठेवल्या, शंभर टक्के बंदिस्त ठेवल्या तर काहीच अडचण नाही आहे. म्हणजे कसं बंदिस्त ठेवल्यानंतर यांचं वजनामध्ये त्याच्यात काही अशी चांगलीशी वाढ भेटते बंदिस्त ठेवली तरी पण. आणि फिरस्ती म्हणजे फिरस्तीमध्ये तरी त्यांची एनर्जी वाया जाते थोडीशी. तर आपण या शेळ्या आपल्या मनाला जसं वाटलं तसे आपण ठेवतो. एक बंदिस्त बंदिस्त या चार पाच महिने राहत्या आणि चरायला सोडतो आपण, एखाद्या वेळेस चरायला सोडतो, हप्त्यातून एक दोन वेळेस असे बाहेर सोडतो. तर आपल्या शाळेत तसं बंदिस्तच म्हटलं जाईल, कारण की बंदिस्तमध्ये काही अडचण येत नाही तशी. आणि हे काही बऱ्याच शेतकऱ्याचं प्रश्न असा झाला की बंदिस्त नाही ठेवल्या तर त्यांना काही प्रॉब्लेम येईल का? तर तशी काहीच अडचण येत नाही. फक्त एका जागेवर त्यांना खायला भरपूर असं पोटभर खायला असलं तर काहीच विषय नाही, काहीच अडचण येत नाही. आणि <clears throat> खाद्यामध्ये आपण चांगल्या प्रकारचा चारा कधी वापरला तर बंदिस्तपेक्षा आपलं फिरस्तीपेक्षा बंदिस्त एक नंबर. आणि अशी तरी फिरस्ती चारा सोडल्यानंतर त्यांची एनर्जी आपली थोडीशी वेस्ट जाते. तर बंदिस्तमध्ये तसला काही प्रॉब्लेम येत नाही आणि बंदिस्त हे एक नंबर असं मस्त आहे. तर बंदिस्त ठेवल्यानंतर आपण त्यांना फक्त उन्हापासून, वाऱ्यापासून आणि पाण्यापासून त्यांना एकदम चांगला निवारा पाहिजे. तर आपला असा असा त्यांचा निवारा आहे. तर तुम्ही पण त्यांना एक चांगला असं शेड बनवा आणि खायासाठी त्यांना एक गव्हाण, मेन विषय मेन पॉईंट असा आहे की त्यांना गव्हाण पाहिजे. म्हणजे गव्हाण नसलं तर ते खाली पण चा म्हणजे असं बाजूला पण टो टो टोपल्यात त्या चारा खाली. पण गव्हाणीचा विषय कसा आहे, ही जी समोर गव्हाणमध्ये कसं आहे, चारा वेस्ट जात नाही, आपला चारा खाली पडत नाही. आणि आपण या गव्हाणीच्या जागेवर आपण दुसऱ्या ठिकाणी कधी चारा टाकला असता टोप टपल्यामध्ये कशात, तर आपला चारा एक वा वेस्ट गेला असता. तर याच्यामध्ये किती पण शेळीने चारा वाढला तर चारा कुठं खाली पडत नाही, काही नाही. तर बंदिस्त करता वेळेस एक गव्हाणीची काळजी घ्या. आणि एक काळजी अशी घ्या का आपली शेळी किंवा पिल्लू गव्हाणीमध्ये आलं नाही पाहिजे. म्हणजे जे चारा खाताय खाताय ना त्याच्यामध्ये शेळी किंवा अथवा तिचं पिल्लू आलं नाही पाहिजे. म्हणजे कसं आहे, हे बघा तिकडं हे जी पिल्लं आता मध्ये गव्हाणीमध्ये गेलेले, ते काय करतात, ते गव्हाणीत मुतून देतात, त्यातच लेंडी त्यातच टाकतात.
तर खाता वेळेस त्यांना एक बाकीच्या पिल्लाला प्रॉब्लेम येतो, त्याला पण प्रॉब्लेम येतो, ते पण खात नाही. तर त्याच्यामुळं एक गव्हाणीमध्ये गेले नाही पाहिजे असं एक त्यांचं नियोजन करा या अशा गव्हाणीमध्ये, नाहीतर मग आपला एक चारा वेस्ट जा जाऊ शकतो, याची काळजी घ्या. आणि बंदिस्तमध्ये एक चांगलं नियोजन असं म्हणजे एक परफेक्ट नियोजन केलं जातं फिरस्तीपेक्षा. बाहेर फिरस फिरवून यांचं दिवसभर पण चारून पोट भरणार नाही. असं हे एका जाग्यावर यांचं कमी काळात कमी वेळामध्ये एक पोट त्यांचं भरतं. आपण यांना तीन वेळेस चारा टाकतो, एक सकाळी सात वाजता सात वाजता, एक दुपार एक वाजता बारा एक वाजता आणि संध्याकाळी चार पाच वाजता, असं तीन वेळेस आपण त्यांना चाऱ्याचं नियोजन करतो. कारण की आपल्याला तीन टाईम एक त्यांना पोटभर चारा दिला जातो. त्यांना जेवढं मनाला पाहिजे तेवढं. हे बघा तुम्ही आता शेळ्या, त्यांचं पोट बिलकुल बी अशी रिकामी दिसत नाही आहे, कारण की चारा पोटभर असल्यानंतर त्यांना बाकीचं काहीच प्रॉब्लेम येत नाही. एकदम पोट असं कायम असं गच्च भरलेलं राहतं तीन वेळेस चारा टाकल्यामुळं. नाहीतर मग एक दोन वेळेस चारा टाकून काही शेळ्याच्या वाट्याला चारा येईल, काहीच्या नाही येणार, तर असं काहीच पोट भरण काहीच नाही भरणार असं होईल. त्याच्यामुळे त्यांना चाऱ्याचं पण एक टायमिंग असायला पाहिजे, त्या टायमिंगमध्येच त्या चारा खायला उठल्या पाहिजे. नाहीतर मग आपण टाकायचं दिवसभरातून चार पाच वेळेस, मग ते कधी बी उठत्या, माणूस आलं कदा आरडत्या वरडत्या शेळ्या, मग ते काही आपल्याला चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळं एक वेळ आपला नियोजन वेळ असला पाहिजे कामाचा पण, तेव्हाच आपल्याला एक परफेक्ट असं नियोजन केलं जातं. नाहीतर मग कधी पण आपण आलो चारा टाकला, कधी पण गेलो पाणी पाजलं, असं काही जमत नाही ते. तर एक नियोजन असं एक चांगलं करा आणि त्या नियोजनानुसार आपण शेळ्याला हे करा, खुराक चारा द्या, तेव्हाच आपलं एक यशस्वी शेळीपालन होऊ शकतं. आणि याच्यामध्ये असं इन्कम काही रोज नाही, इन्कम आपलं एक सहा महिन्याला सहा महिन्याला शेळी जणती, त्याच्यानंतर तिचं इन्कम चालू होतं. तर थोडासा वेळ लागतो या गोष्टीमध्ये. तर बाकीचं कसं आहे, लोकांना वाटतं की महिन्यामध्ये दहा वीस पंचवीस तीस पन्नास हजार रुपये आपले येतील, असं काही विषय नाही. तो आले तर रोज पण येते, जास्त क्वांटिटी असली, आणि कमी क्वांटिटी असल्या महिन्या सहा महिन्याला एक विक्री होती, नाहीतर मग एका महिन्याला तर सहसा व्हायला पाहिजे. असं विषय धरून शेळीपालन करायला पाहिजे. एकदम परफेक्ट नियोजन करा आणि शेळीपालन करा, एक चांगला असा बिझनेस आहे. ओके, धन्यवाद.